ग्रामपंचायत कोर्टी, तालुका कराड येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या दिमाखात साजरी करण्यात आलेली आहे. आणि आपले सतर्क इंडियाचे सातारा जिल्हा प्रतिनिधी दत्ता वायदंडे यांनी त्याचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय. पाहूया सविस्तर आढावा. ग्रामपंचायत कोर्टी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या दिमाखात साजरी करण्यात आलेली आहे आणि यावेळी विविध मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शविलेली आहे.
बापू समय लावा.
यावेळी मनोजदादा घोरपडे यांचा सत्कार शिवाजी तानाजी वायदंडे तसेच सागर कवळे, लक्ष्मण कवळे, बबन वायदंडे, सतीश मोरे यांनी केला. तर उंब्रज पोलीस स्टेशन API Ravindra Bhore साहेबांचा सत्कार रमेश तानाजी वायदंडे यांनी केला. यावेळी कोर्टी गावची जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वही, पेन तसेच खाऊ वाटप देखील करण्यात आले.
झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव असे होते.
अण्णाभाऊ साठे हे एक थोर लोकशाहीर लेखक आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांनी शिक्षण चौथीपर्यंतच घेतले. त्यांनी गरिबीमुळे मुंबईला मजुरी करायला सुरुवात केली.
भारतालाच नव्हे तर रशियामध्ये सुद्धा अतिशय लोकप्रिय असणारं असं व्यक्तिमत्व लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे आणि या कोर्टी गावामध्ये आज त्यांचा जयंती उत्सव साजरा होतोय. त्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे समन्वयक माजी मंडलाध्यक्ष महेशबाबा जाधव, तसंच सुनीलजी यादव, जगन्नाथजी थोरात, रवींद्र यादव, रामराव भोसले, लाडक्या बहिणी उपस्थित आहेत. आणि आत्ताच या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अण्णाभाऊंच्या विषयी काही भाषणं केली. आज अण्णाभाऊंच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक स्वातंत्र्य सेनानी म्हणून सुद्धा फार महत्त्वाचं, स्वातंत्र्याच्या विषयी लोकांच्या मनामध्ये स्वातंत्र्याची ज्योत पेटवण्याचं काम अण्णाभाऊंच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं झालं. दलित साहित्याच्या बाबतीत फकीरा ही कादंबरी संपूर्ण जगामध्ये म्हणजे रेकॉर्ड ब्रेक त्याचा खप झाला आणि फकीराच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे रशियापर्यंत पोहोचले. त्याच्या पण पुढच्या वर्षी नक्की आपल्याला या ठिकाणी शाळा खोल्या, नवीन इमारत एक चांगल्या पद्धतीची.
आपल्याला देण्याचं अभिवचन देतो, कारण ज्यावेळेला आपण एखादं ज्ञानदानाचं काम करतोय त्या ठिकाणी मुलं शिकतायत, इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं असलं तर आणखी त्यामध्ये हुरूप येतो. सोयीसुविधा देण्याचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये 100% करू. तो एका चांगल्या कार्यक्रमाला हजर राहता येते, वेळ होता म्हटलं त्या ठिकाणी जाऊया. खरं तर आमच्या लहानग्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठे या ठिकाणी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. तुमच्या सर्व माता भगिनी, या कोर्टी गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले या कार्यक्रमासाठी, त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो.
आणि या संपूर्ण स्पेशल अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा विभाग प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचे. सतर्क इंडिया न्यूज, उंब्रज, कोर्टी.